नमस्कार, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला म मिसळ दाखवते मटकीची. इथे मी जवळजवळ दीडशे ग्रॅम मटकी घेतलेली आहे. मस्त अशी मोड आलेली, अशी धुवून स्वच्छ धुवून मी मटकी घेतलेली आहे. इथे मी वाटण तुम्हाला दाखवलं नाही, माझं वाटण तयारच आहे. इथे कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि थोडेसे तीळ असे हे वाटण करून घेतले आणि एक टोमॅटो, म्हणून हा वाटण लाल दिसतोय. टोमॅटो एकदम लाल होता. आता आपल्याला इथे मटकी उकडायला टाकायची. तिला एक एक ते दोन शिट्या काढून घ्यायचे. मग थोडंसं तेल टाकते, अगदी थोडंसं तेल टाकलं की आपल्याला हिंग टाकायचं आहे. मटकीला हा वेगळा एक थोडासा उग्रच वास असतो, म्हणून आपल्याला जरा असं तिला असं असं अशीच पाण्यात उकळली तरी चालते. माझं तोंड दिसत नाही आहे, पण काहीच हरकत नाही, बघू. आता आपलं तेल तापलं असेल की दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. याच्यात आपलं आलं लसूण सगळं आहे, तरी पण मी ते आपली मटकी उकडताना दोन लसणाच्या पाकळ्या आणि हिंग टाकणार आहे. चांगलं आपल्याला हे करून लसूण लाल करून, लसूण लाल झालेली आहे, आपल्याला ही मटकी त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि चांगली ह्या तेलामध्ये ना अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे तिचा वेगळा असा असा वेगळा वास असतो, तो आपल्याला येत नाही, छान वेगळाच हे होतो. म्हणजे ह्या फोडणीमध्ये आपल्याला अशी चांगली परतायची. थोडीशी हळद टाकते, तिला थोडासा कलर यायला. तिला चांगलं तेलामध्ये परतायची आपल्याला. आपल्याला त्याच्यात पाणी ओतायचं, एक ते दोन ग्लास पाणी ओतायचं. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. हे थोडं तुम्हाला हवं तेवढं पाणी ओतायचं, असं काय नाही, जास्त झालं तरी हरकत नाही, पण अति पण ओतू नका, बाहेर येण्यासारखं. आता मला याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला नंतर टाकायचंच आहे. अजून थोडंसं पाणी घातलं आणि हिला आता मी दोन दोन शिट्या काढून घेणार.
तर फक्त आपण हिला दोन शिट्या काढून घेऊया. मटकी उकडेपर्यंत मी बाकीची तयारी करते. बघा आपली मटकी आता चांगली उकडून झालेली आहे, मी काढून घेतलेली आहे भांड्यामध्ये. आता मी हे फोडणीला देते, थोडंसं असं वर करते तर माझा चेहरा दिसेल. आपल्याला मिसळ बोलल्यानंतर चांगलं असं तेल घालायचं आहे भरपूर, असं म्हणजे अति कंजूसगिरी करायची नाही. तेल चांगले दोन तीन पळी चांगलं तेल टाकायचं आहे. थोडंसं दिसत नाही, कमी दिसत. तेल तापलं तर तेल तापून द्या जरा. थोडंसं जिरं टाकायचं आहे. तेल तापलं की आपल्याला जिरं, तेजपत्ता. या कुकरमधली या पाण्यातून मटकी काढून याच्यामध्ये केले आणि हे पाणी वेगळं केलं. हे आपल्याला नंतर घालायचं आहे आता गरम पाणी. हे असं आपल्याला चांगलं तडतडवायचं आहे. आता आपल्याला हे वाटण टाकायचं आहे. वाटण हळूहळू हे करायचं, नाहीतर तेल गरम झालंय आपल्या अंगावर उडू शकतं. आपल्याला चांगलं याच्यामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. हे भाजलेलाच कांदा असतो पण म्हणून लवकर होऊन जातो. चांगलं त्याला असं भाजून घ्यायचं. अगदी दोन मिनिट दोन तीन मिनिटं त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं त्याला हलवत राहायचं, अगदी असं तेल सुटेपर्यंत त्याला भाजवायचे. तेलातच आपल्याला आता वरून तर कोथिंबीर टाकणारच आहोत, पण तेलात पण आपण थोडी कोथिंबीर टाकूया, खूप छान वाटते. आपल्याला सारखं हलवत राहायचंय.
आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली, तरी पण मी एकदम कमी टाकलेली, तरी पण टाकते थोडीशी. रियांशी हळू व्हिडिओ चालू आहे. रियांशी आमची नुसती खेळत असली की बाजूच्या मुलांना बोलून ओरडा ओरडा करत असते. आपला चांगला असा मसाला हा भाजलेला आहे. तर मी हळद टाकली. माझं हे घरगुती लाल तिखट आहे म्हणून मी धनिया पावडर वगैरे असं काही टाकणार नाही. फक्त आपल्याला जेवढं तिखट पाहिजे, मिसळ ही तिखटच असते म्हणून आपल्याला तिखट टाकायची. कारण की आपण फरसाण बिरसाण घेतो ना, मग ते एकदम फिक्की होऊन जाते, म्हणून आपल्याला चांगलं तिखट टाकायचं आहे. हे बघा मस्त असं त्याला लाल हे आली पाहिजे. आता माझ्याकडे आपल्याला हे मिसळ मसाला आहे, पॅकेटमधलाच आहे, पण तो मी टाकणार आहे. अगदीच आपल्याकडे मिसळ मसाला नसेल तर किचन मसाला टाका, चिकन किंग, किचन किंग नाही, चिकन मसाला, तो पण खूप छान लागतो, तुम्ही एकदा टाकून बघा. तर मी हा हा मिसळ मसाला आहे, कुठच्या पण कंपनीचा आहे, काही हरकत नाही. आपले चांगले असे मसाले भाजलेले आहेत. आता मी ही मटकी ओतते चांगली आपल्याला गरम उकडलेली. चांगलं तेलामध्ये हे केली की आपल्याला याच्यामध्ये हे आपल्याला मटकीचं पाणी ओतायचं आहे. आता मी ह्याच्यातच ना गरम पाणी करत ठेवते, आपल्याला थंड पाणी अजिबात ओतायचं नाही. मी पाणी आणते, चांगलं आपल्याला उकळतं पाणी ओतायचं आहे त्याच्यामध्ये. ही बघा, ही आपल्याला अशी मस्त आपली झालेली आहे. बोल, इथे खेळायचं नाही बोलली होती ना तुला मी, इथे खेळतात आणि मग व्हिडिओ करता येत नाही मला. जा थोडा वेळ असं जरासं त्याला उकळी येऊ दे. मिसळीला आपल्याला चांगली अशी उकळी आलेली आहे आणि माझं इथे पाणी पण गरम झालेलं आहे. तर मला जेवढं पाहिजे तेवढं पाणी मी याच्यामध्ये ओतणार आहे. मिसळ ही पातळच असते, पण तुम्हाला आवश्यकतेप्रमाणेच करायची. हे बघा, तिला किती भारी कट आलाय बघा, एकदम मस्त झालेली आहे झणझणीत, आणि हिला आता चांगली दणदणीत अशी उकळी आली पाहिजे.
तर आपल्याला मीठ घालायचं आहे वरून. मिसळ बोलायला आपल्याला वाटतं की खूप वेळ लागतो, पण काही नाही. एकदा मसाले भाजले, पण माझा मसाला तयार होता ह्यावेळेस, म्हणून मला वेळ लागला नाही. तर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. चांगलं मी गॅस फुल ठेवते आणि त्याला चांगली अशी उकळी आणते. हात धुवून येते. मला मिठामध्ये हात घातला की मला धुतल्याशिवाय चैन पडत नाही, म्हणून मी सारखी बेसिंगकडे जाते. आपल्याला अशी चांगली हिला उकळी आणायची अशी मस्तपैकी. आणि आपल्याला सगळं ते सगळं मसाले भाजून झाले, आपल्याला तेजपत्ता नको असेल तर आपल्याला एक काय झालं इथे काढून टाकायचं. आता मी वरून अशी कोथिंबीर टाकते, अशी मस्तपैकी भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. कोण कोण अशीच वरून फरसाणवर टाकतात तरी पण चालेल, पण मी टाकली. तर हिला चांगली उकळी आणते आणि नंतर हे करते. पण मी सर्व करून का नाही दाखवणार, नंतर फोटो टाकेन. माझे पाव घरी नाही आहेत, पाव पण नाही आणि फरसाण पण नाही, अजून बेकरीमध्येच आहे. आणायला गेलेला माणूस आलाच नाही अजून. तर मी तुम्हाला अशीच दाखवते आणि मग मी एक फोटो टाकेन सगळं सर्व केल्यानंतर. चला, कशी वाटली माझी मिसळ मला सांगा, कमेंट करून सांगा, वाईट कमेंट करू नका. माझ्या पद्धतीने मी केलेली आहे. चला, चॅन नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. माझ्या आठवड्यातून दोनच व्हिडिओ येतात, रोज व्हिडिओ येत नाही, तरी पण मी प्रयत्न करते. अगदीच काय वाटलं तर घालते, टाकते मी, पण नाहीच. तीन दोन तीन दिवसांजवळजवळ मी एक व्हिडिओ काढते. हे बघा कशी वाटली, तुम्हाला खाली घेऊन दाखवते जरा. हे बघा, अशी मस्त अशी दणदणून उकळी आलेली आहे. आणि तिचा कट कधी तुम्हाला दिसेल की चांगली ती शांत असं झालं की नंतर तिचा कट दिसेल. चला, बाय बाय.